साम्राज्य सामान्यांचा असामान्य संस्थापकाध्यक्ष कैलास चंद्रकांत कदम पैलवान यांच्या स्मरणार्थ भव्य कुस्ती स्पर्धा दोन हजार चोवीस युवकामध्ये कुस्ती खेळाचे आवड निर्माण व्हावी कुस्ती क्रीडा प्रकारास वाव मिळावा कुस्ती व इतर खेळाचा प्रसार व सर्वांगीण विकास व्हावा स्पर्धेच्या माध्यमातून चांगले पैलवान घडावेत स् एता है। ले या उद्दांत कुस्ती स्पर्धा घेण्यात येत आहे संस्थापक अध्यक्ष उस्ताद कैलासवासी चंद्रकांत कदम तक पैलवान यांनी केलेल्या सामाजिक योगदानाला उजाळा मिळाला त्यांच्या कार्यातून प्रेरणा मिळावी यासाठी त्यांच्या स्मरणार्थ संस्था भव्य कुस्ती स्पर्धा आयोजित केली आहे संस्थापक अध्यक्ष कैलास चंद्रकांत कदम पैलवान यांच्या स्मरणार्थ पापैया तालीम संघाने दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी भव्य कुस्ती स्पर्धा भरविण्यात येणार आहे सोलापूर महानगरपालिकेने एकशे पंधरा हेरिटेज वस्तूच्या यादीत सार्वजनिक वापरात असलेल्या तालीम इमारतीचा सन दोन हजार एकोणीसमध्ये ऐतिहासिक वस्तूचे जतन व संवर्धन करण्यासाठी समावेश केलेला आहे तर या स्पर्धेसाठी जास्तीत जास्त कुस्तीगीरांनी सहभाग होऊन स्पर्धा यशस्वी करण्यास सहकार्य करावे असे नम्र असेल जास्त जुनी सोलापूर मध्ये एक व्यायामशाळा आहे कुस्तीचे कुस्तीची आवड तरुणामध्ये निर्माण व्हावी जे तरुण व्यसनाधीन होत आहेत त्या व्यसनापासून परावृत्त करण्यासाठी आणि खेळाची म्हणा कुस्ती या सर्व गोष्टीची आवड निर्माण होण्यासाठी आमच्या पापळ्या संघाने संस्थापक अध्यक्ष श्री चंद्रकांत सदे कदम पैलवान यांच्या स्मरणार्थ या ती दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी पापळ्या तालीमच्या आवारामध्ये म्हणजेच आखाड्यामध्ये त्या ठिकाणी कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे त्या कुस्ती कुष्टी स्पर्धेबरोबरच या ठिकाणी कुमार गट त्याचबरोबर प्रौढ कोपन आणि पापया तालीन केसरी अशा तीन प्रकारामध्ये कुस्ती स्पर्धा भरवण्यात आलेल्या आहेत आपल्या सर्वांना प्रश्न मध्ये उत्तर दिलेलेच आहे जास्त न बोलता